रद्द करा, रद्द करा, डब्यात टाका, डब्यात टाका, डब्यात टाका, रद्द करा, रद्द करा, डब्यात टाका, डब्यात टाका, ठाणे महानगरपालिकेचा, महानगरपालिकेचा, गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त करणाऱ्या महानगरपालिकेचा, गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त करणाऱ्या महानगरपालिकेचा.
हातवर करा, हातवर.
रत्नू साहेब रत्नू साहेब महापौर असताना त्यावेळेला
तेच ना विकास आराखड्याला विरोध.
महासभे आहे आणि तो जर रस्ता रुंद तुम्ही आता अस्तित्वात दिला तर तो होऊ शकत होता की याला या बाह्य वळण रस्त्यामुळे दोन रस्ते आहेत, ते रस्ते आता.
जमलेल्या सर्व कळवा नाका आणि परिसरातील माझ्या बंधू भगिनींनो, आपण डीपी प्लॅनसाठी सगळे एकत्र जमलेलो आहोत. डीपी प्लॅन आपल्यावरती अन्याय करणार आहे हे आपण पुराव्यानिशी सिद्ध करून दिलेलं आहे. पण ते सामुदायिक आम्ही जबाबदारी घेतो आणि आम्ही सामुदायिकरित्या लढायला तयार आहोत हे आपल्याला शासनाला दाखवायचं होतं, म्हणून आपण एकत्र जमलेलो आहोत. आपण कुठल्याही परिस्थितीत डीपी प्लॅनला मान्यता देणार नाही. या सगळ्या बिल्डिंगी जाणार असतील तर लोकांनी राहायचं कुठे हा प्रश्न उपस्थित राहील. आणि त्याच्यामुळे डीपी प्लॅन म्हणजे शहराचा विकास करत असताना नागरिकांचं आयुष्य भकास करू नका, एवढंच आवाहन आम्ही शासनाला करतोय. आम्ही एक रस्ता सुचवलाय की तो हा ब्रिज जो इथे उतरतो तोच ब्रिज त्या साईडला उतरून तसा खारीगावच्या मागणं काढून बाहेरच्या बाहेर घेऊन जा, म्हणजे इथे तुम्हाला ट्रॅफिकच लागणार नाही. आपल्या आतमधलेही रस्ते थोडेसे मोठे होऊ शकतात. तेव्हा एकच रस्ता पंचेचाळीस मीटरचा करत असताना जवळजवळ किती बिल्डिंग जातात, साडेतीनशे चारशे बिल्डिंग उद्ध्वस्त करून कधी शहराचा विकास होत नाही. असा विकास आम्हाला नको. आम्ही सगळे पक्ष नागरिक या प्लॅनला हा प्लॅन त्यांचा यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही ऑलरेडी ऑब्जेक्शन घेतलेले आहेत. उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे. मी मागच्या अधिवेशनातच हा मुद्दा मांडला होता आणि मला मुख्यमंत्र्यांनी सभेत आश्वासन दिलेलं की मी याची चौकशी करतो आणि चौकशी करून पुढच्या अधिवेशनात उत्तर देतो. या अधिवेशनात मुख्यमंत्री उत्तर देतील.
बाईट करायची का?
नाही,
बाईट नाही
म्हणजे डीपी रोड बनवणारा माणूस हा डोळस असावा लागतो. ज्यांनी कोणी डीपी प्लॅन केला तो आंधळा आहे.
डायरेक्ट टाक.
म्हणजे खारेगावचं जरीमरी मंदिर किती जुनं असेल मला माहित नाही.
थोडा खाली घ्या ना, म्हणजे मला पण भेटेल.
मैदानातलं डीपी रोड, कोऑपरेटिव्ह सोसायटी मान्यता प्राप्त कोऑपरेटिव्ह सोसायटी वरनं डीपी रोड. लोकांनी आयुष्यभराची पुंजी घरात लावली आहे, ती काय रस्त्यावर फेकण्यासाठी? त्यांनी राहायचं कुठे उत्सव याचं उत्तर द्या.
अरे हो.
हा डीपी प्लॅन हा कोणासाठी बनवला हेच कळत नाही, पण लोकांना उद्ध्वस्त करून झालेला विकास आम्हाला मान्य नाही. या डीपी प्लॅनला आम्ही टोकाचा विरोध करू.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. रक्षा खडसे यांच्या मुलीचा विनयभंग झालेला आहे, काय सांगाल या संदर्भात? अ, सरकार कुठेतरी कमी पडतंय का अशा प्रकारच्या घटना?
सरकारच कमी पडतं. रक्षा खडसे या केंद्रीय मंत्री आहेत. केंद्रीय मंत्र्याच्या पोरीवरती जर असा हे होणार असेल तर बाकीच्या पोरींबद्दल काय बोलणार तुम्ही?
साहेब, हा डीप
अ, उद्या करुणा मुंडे उपोषणाला बसणार आहेत. अ, धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा यासाठी काय सांगाल?
या प्रश्न
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यामध्ये मला काय बोलायचं नाहीये.
थोडा खाली घ्या ना, थोडासा खाली. बस बस बस.
फक्त डोमेस्टिक व्हायलन्स या विषयावरती मात्र गंभीर आहे.
साहेब, हा डीपी प्लॅन फक्त बिल्डर लोकांसाठी केलाय का?
माझा ऑलरेडी मागच्या अधिवेशनात मी आज मुद्दा उपस्थित केलेला होता. तोपर्यंत सामान्य नागरिकापर्यंत हा मुद्दा पोहोचलेला नव्हता.
एक मिनिट, एक मिनिट.
मला मुख्यमंत्र्यांनी on the floor of the house आश्वासन दिलंय की याची संपूर्ण चौकशी करून आपल्याला पुढच्या अधिवेशनात उत्तर देईल.
साहेब, हा डीपी प्लॅन फक्त बिल्डरसाठी केलाय का असं वाटतं का?
तो बिल्डर
कुठेतरी या लोकांची घरं जाणार आहेत.
साडेतीनशे बिल्डिंग पडणार आहेत या रस्त्यावर. साडेतीनशे बिल्डिंग मस्ती आहे काय? मराठी माणूस राब राब राबतो, घामाचा पैसा जमा करतो आणि घर बनवतो. आणि हे म्हणतात आम्ही एवढा मोठा रस्ता बनवू, आणि त्या रस्त्यावरती राहायला माणसं तर पाहिजेत ना. हे थोडेफार एरिया राहिलेत मराठी माणसाचे, आता ते पण उद्ध्वस्त करणार काय?
साहेब, कॅमेरा लुक.
मला मला माहित नाही त्यांचं षडयंत्र काय आहे काय नाही, पण बिनडोक अक्कल शून्य माणसांनी हा प्लॅन बनवलेला आहे. ज्या कोऑपरेटिव्ह सोसायटीज मान्यता प्राप्त आहे, प्लॅन पास आहेत, अशा कोऑपरेटिव्ह सोसायटीजवरनं रस्ते काढले. या रस्त्याच्या सगळ्या रिडेव्हलपमेंट बंद होणार. म्हणजे काय त्यांच्या बिल्डिंग पडायची वाट बघायची का त्यांनी?
कोणासाठी हा घाट घातला जातो? एकंदरीत पाहायला गेलं तर नागरिकांसाठी आणि लोकप्रतिनिधींना घेऊन हा प्लान करण्यात आला नव्हता,
लोकप्रतिनिधी
देखील घेतलं नव्हतं विचारात, त्यामुळे
कोणालाच विचारात घेत नाहीत, कोणालाच विचारात घेतले. आता सजेशन ऑब्जेक्शन मागवलेलं आहे, आम्ही ऑलरेडी आमचे ऑब्जेक्शन टाकलेले आहेत. पण एवढ्या चारशे बिल्डिंग तुम्ही पाडणार एका शहरातल्या, काय मस्करी आहे काय?
ठाणे बदलते असं ब्रीद वाक्य आता ठाण्यातलं या
हो, ठाणं बदलतंय ना, हो पाचशे बिल्डिंग ठाणंच बदलणार.
आपण मागच्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता.
तेव्हा मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी आश्वासन दिलेलं की मी याच्यात वैयक्तिक लक्ष घालून पुढच्या अधिवेशनापर्यंत आपल्याला, मला वाटतं की एवढं शासनाची डेअरिंग होणार नाही. पाचशे बिल्डिंग पाडण्याची हिंमत कुठल्याही शासनात.
सर, शेकडो कुटुंब आज रस्त्यावर उतरलेले आहेत. तसं बघता कुठेतरी शेकडो जर हे
असं आहे की कोणीही आपल्या घरावरचं, आपल्या डोक्यावरचं छप्पर जाऊ देत नाही. या छप्पर वाचवण्यासाठी लोक कायदा हातात घेतील, पण एकही बिल्डिंग तोडू देणार नाही.
तर लवकरच मुंडे आता राजीनामा देणार आहे असं आता तुलना मुंडे यांनी आता ट्विट केलेलं आहे, फेसबुकवर टाकलेलं आहे. राजीनामा घेतील असं काय वाटतं काय?
अजिबात घेणार नाहीत. अख्ख्या सरकारची गेले ऐंशी दिवस बदनामी होते, पण या लोकांना काही फरक पडत नाही. आम्ही सांगत होतो की हा वाल हा वाल्मिकच गुन्हेगार आहे, तेव्हा माननीय धनंजय मुंडे सांगत होते, वाल्मिक माझा खास माणूस आहे. खास माणूस एवढा क्रूर की तो व्हिडिओवर बघतोय मारतायत कसे. आणि हे सीआयडीने सांगितलं ना, आम्ही सांगत होतो त्याला काय अर्थ नव्हता, चला मग आता ते सीआयडी म्हणते की हाच सूत्रधार आहे.
अमित शहा हे निवृत्त होते. आता तर ऑन पेपर आरोपपत्रामध्ये देखील आलेलं आहे. आता धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती असल्यामुळे धनंजय मुंडे यांनी राजीनामा
आता एक नैतिक दृष्ट्या त्यांनी द्यायलाच हवा. सरकारची एवढी बदनामी होते, ऐंशी दिवस सातत्याने एक विषय महाराष्ट्रात गाजलेला, तर सरकारला धनंजय मुंडे एवढे प्रिय असतील काय बोलणार?
रक्षा खडसे म्हणजे त्यांच्या
महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था किती अधोगतीला गेली आहे.
शिवाजी महाराजांच्या काळात अशा प्रकारचे महिलांवरती अत्याचार आणि अशा गोष्टी आता छेडछाड
शिवाजी महाराजांच्या काळात असतं तर आतापर्यंत हात कलम करून टाकले.
सर, एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत जाऊन अमित शहा यांची पहाटे भेट घेतलेली आहे आणि फडणवीसांची तक्रार
सर, दरवाजा लावा ना, दरवाजा लावा सर, प्लीज दरवाजा लावा.
समोर आलेला आहे. सर, विधिमंडळात सर विधिमंडळात काय विषय मांडणार विरोधक एकंदरीत?
मी आता चाललोय बैठकीला, तिथे बोलतो.